असेल तर या मंत्र्यांना त्यांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन त्याचा जाब विचारा, वेळ प्रसंगी त्यांची गळपट धरा असं आम्ही सांगितलेलं आहे.
विमा हा आटोपला गेला पाहिजे. नैसर्गिक संकटाच्या वेळी कर्जमुक्तीची जी सवलत आहे ती कर्जमुक्तीची सवलत
आज बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस. उपोषण सुरू असूनही शासन अजूनही शांत, हे चित्र जनतेच्या मनात चीड निर्माण करणारं आहे. तब्बल वीस वर्ष सामाजिक जीवनात काढलेला नेता शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी अन्नत्याग करून बसलाय, पण सरकार मात्र कानाडोळा करतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अलीकडेच अकोल्यात होते, पण उपोषणाकडे पाहणं तर दूरच, एक विचारणाही केली नाही. राज्याचे ऊर्जा मंत्री आणि पालकमंत्री बावनकुळे नागपुरात असताना सुद्धा बच्चू कडू यांच्या उपोषणाची दखल घेणं त्यांना गरजेचं वाटलं नाही. हे खरंच संतापजनक नाही का? आज ऑनलाईन बैठक होणार आहे, त्यात काय ठरतं ते पाहावं लागेल. पण हे निश्चित, उद्या सरकारला शेवटचा दिवस दिला जाईल. चौदा जून रोजी जर अजूनही सरकार झोपेत असेल तर महाराष्ट्रभर एकही रस्त्यावर माणूस दिसणार नाही. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी आता एकत्र यायला हवं. फक्त टीका नव्हे तर कृती हवी. शासनानं जर वेळेत ऐकून घेतलं नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. जिथे मंत्री तिथे आंदोलन असं शेट्टी म्हणाले.
शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च कशा प्रकारे कमी होईल आणि नफा कशा प्रकारे प्राप्त होईल याकडे देखील तज्ज्ञांनी आणि शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
बच्चूभाऊंच्या उपोषणाचा आजचा पाव पाचवा दिवस आहे. ज्या पद्धतीनं सरकार या उपोषणाकडं बघतंय किंवा ही परिस्थिती हाताळायला लागला आहे ते अत्यंत निषेधार्ह आणि चीड आणणारं आहे.
विशेषतः जर तेलबियाचे उत्पादन विदर्भामध्ये वाढलं तर त्याला रिफायनरीज ज्या आहेत तर त्या रिफायनरीजची उपलब्धता करून देणं देखील आवश्यक आहे आणि त्यासाठी बाजार मिळवून देण्याची देखील आवश्यकता आहे.
गेल्या वीस वर्षाहून अधिक काळ विधिमंडळामध्ये जो माणूस आपल्याबरोबर काम करतो तो शेतकऱ्यांचे, दिव्यांगाचे प्रश्न घेऊन अन्नत्याग करतो आणि त्या आंदोलनाकडे ज्या पद्धतीनं दुर्लक्ष केलं आहे सरकारनं, हे चीड आणणार आहे.
त्याचबरोबर शिक्षण शेतकऱ्यांना शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की जो शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो त्याला कोणत्याही प्रकारचं शिक्षण आणि प्रशिक्षण नसतं आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला शिक्षण आणि प्रशिक्षण शेतीची देण्याची आवश्यकता आहे.
काल मुख्यमंत्री शेजारच्या जिल्ह्यामध्ये अकोल्याला आलेले होते, पण त्यांना चौकशी करावीशी वाटली नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे इथून जवळ नागपूरला राहतात, काल ते मुख्यमंत्र्यांच्यावर असावेत पण त्यांनाही चौकशी करावीशी वाटली नाही.
त्याच्या संदर्भात उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, विशेषतः शेती क्षेत्रामध्ये जे संकट निर्माण झालं ते अत्यंत गंभीर, जटिल आणि गुंतागुंतीचं आहे आणि हे गुंतागुंतीचं जे प्रश्न आहे तो सोडून देण्याकरता स्वामीनाथन आयोगाने काही शिफारशी केल्या होत्या, त्याचा पुनर्विचार गांभीर्याने करण्याची आवश्यकता आहे.
एखादा रेती माफिया असेल तर त्याच्या वाढदिवसाला मात्र सवड काढून यायला त्यांना वेळ मिळते. हे अत्यंत चीड आणणारं आहे. आणि म्हणून आज मी ऐकलं की आज ऑनलाईन काहीतरी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये काय होतंय बघू. सातबारा कोरा याच्याशी ठाम आहेत बच्चूभाऊ, त्याचबरोबर दिव्यांगाच्या प्रश्नावरही ठाम आहेत.
हा विचार करत असताना साधारणपणे शेतकऱ्यांना उत्तम दर्जाची बियाणं कशा प्रकारे प्राप्त होईल, कारण अनेक वेळा पेरणीच्या वेळी बियाणांच्या बाबतीत फसवणूक ही झालेली दिसून येते.
हे मुख्य प्रश्न आहेत, बाकीचे प्रश्न आहेतच, परंतु हे मुख्य दोन प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये काही ठोस निर्णय झाला नाही तर आम्ही उद्याचा एकच दिवस सरकारला देऊ.
गावागावांमध्ये व्हिलेज नॉलेज सेंटरची उपलब्धता ही झाली पाहिजे, कारण व्हिलेज नॉलेज सेंटरची जोपर्यंत उपलब्धता होत नाही तोपर्यंत खरं शेतकऱ्यांना शेतीच्या संदर्भातली माहिती ही उपलब्ध होऊ शकत नाही.
परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी चौदा जूनला सकाळी आठ वाजल्यापासून महाराष्ट्रातल्या एकाही रस्त्यावर चीटपाखरूसुद्धा फिरणार नाही. ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना ज्यांना शेतकऱ्याचा सातबारा कोरा वास व्हावासा वाटतो, दिव्यांगांचे प्रश्न सुटावेसे वाटतात, अशा सगळ्या सामाजिक संघटना, सगळे राजकीय पक्ष, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनांनी याच्यामध्ये उतरावं.
शेतकऱ्यांसाठी कृषी जोखीम फंडाची स्थापना केली पाहिजे की जेव्हा जेव्हा एखादं आर्थिक संकट निर्माण होतं त्या संकटाची सोडवणूक करण्याकरता या जोखीम जोखीम फंडाचा निधी हा वापरला पाहिजे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना मदत करणं ही शेत ही विशेषतः
आणि शेत आज या आंदोलनाकडे सरकार ज्या पद्धतीनं बघायला लागलं आहे त्याचा निषेध म्हणून आपली संघटित ताकद दाखवावी असं आमचं एकमतानं ठरलेलं आहे.
शेट्टी साहेब, तुम्ही असं म्हटलं की ज्या ज्या ठिकाणी राज्यात मंत्र्यांचे कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी जाऊन मंत्र्यांना तुडवा असं तुम्ही म्हटलं.
हो, निश्चितच. ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील मंत्री महाराष्ट्रभर <coughs> पोलिसांचा ताफा घेऊन मिरवत फिरत आहेत, दुसऱ्या बाजूला चाळीस हजारसाठी तीस हजारसाठी शेतकऱ्यांनी आत्महत्या करतायत. परभणीमध्ये तर नवरा बायकोनी आत्महत्या केली, तरीसुद्धा सरकार हे जर गांभीर्याने घेणार नसेल तर या मंत्र्यांना त्यांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन त्याचा जाब विचारा, वेळप्रसंगी त्यांची गळपट धरा असं आम्ही सांगितलेलं आहे.
भाऊ, मला सांगा, अं, काल जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं की सगळ्या शेतकरी संघटनाबद्दल मला माहिती नाही आहे, या सग- सगळ्या शेतकरी संघटनेबद्दल कोणीतरी सगळ्यांसोबत चर्चा करावी आणि सगळ्या संघ शेतकरी संघटना एकत्र याव्या.
सगळ्यांच्या बरोबर संपर्क साधतोय आम्ही. ती चर्चा माझी आणि बच्चूभाऊंची झालेली आहे. मी स्वतः जरांगेशी बोलणार आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून हे आंदोलन पुढे घेऊन जाऊ.
भाऊ, अ, त-
हा लढा फक्त बच्चू कडूंचा नाही, हा लढा आहे त्या प्रत्येकाच्या हक्कासाठी ज्याचं सरकारनं नेहमीच दुर्लक्ष केलंय. आता फक्त आवाज नको, आता महाराष्ट्राच्या रस्त्यावरून निर्धार दिसणार. जिथे अन्याय तिथे संघर्ष आणि संघर्ष जिंकल्याशिवाय थांबायचं नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.